नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र सगळेजण जेवायला बसलेले असतात आणि सगळेजण संक्रांतीविषयी बोलत असतात. तेवढ्यात मात्र तिथे अभिजित येतो आणि तो म्हणू लागतो, वा मस्त छान तयारी चालली आहे तुमची, इथे माझी आई घरात नाही आहे आणि तुम्ही सण साजरे करता आहे. तेव्हा मात्र लगेचच त्याला भूमी उत्तर देते की सण यासाठीच असतात की आपल्या आयुष्यातले दुःख विसरून आपण आयुष्य रिस्टार्ट करायचं असतं. तेव्हा मात्र आता लगेचच अभि चिडतो आणि तो जेवायला बसतो आणि त्यानंतर तो दोन दोन ताटं वाढून घेतो आणि हे बघून मात्र आकाश चिडतो आणि त्यावर आजी त्याला विचारते, काय रे अभि, हे दोन दोन ताटं कशाला वाढून घेतले आहे? तेव्हा अभि म्हणतो, एक माझं ताट आहे आणि एक माझ्या आईचं ताट आहे. मला खात्री आहे की माझी आई लवकरच इथे माझ्या बाजूला येऊन जेवायला बसणार आहे. आता मात्र रागानेच आकाश उठतो आणि त्याच्या हातातली दोन्ही ताटं काढून घेतो. तेव्हा मात्र आता लगेचच तू काय करतो आहे असं विचारल्यावर आकाश सांगू लागतो की मी ही दोन्ही ताटं तुझ्या रूममध्ये नेऊन ठेवतो आहे. तुला जे काही ड्रामे करायचे आहे ना तिथे तुझ्या रूममध्ये करत बस. आणि हे ऐकल्यावर आता लगेचच पौर्णिमालाही खूप राग येत असतो. दुसरीकडे आकाश म्हणतो, तुझी आई या घरामध्ये कधीच परत येणार नाही हे कायम लक्षात ठेव. आणि हे ऐकून आता अभिला फारच आश्चर्य वाटतं. दुसरीकडे पुढे तो म्हणतो, ती या घरामध्ये येणारच नाही, त्यामुळे इथे जेवण करणं, आमच्यासोबत जेवायला बसणं ही तर खूपच दूरची गोष्ट आहे. त्यामुळे आता तू तुझ्या रूममध्ये जाऊन हे नाटकं करत बस. तेवढ्यात आता आजी आकाशला थांबवतात आणि अभिला सांगतात की रागिनीमुळे सगळ्यांशी संबंध खराब करू नको, त्यामुळे तूच विचार कर तुला कसं वागायचं आहे. तेव्हा अभिचा नाईलाज होतो आणि तो आता गपचूप तिथे जेवायला बसतो. इकडे आकाश त्याच्यासमोर त्याचं ताट देतो आणि रागिनीचं ताट मात्र साईडला ठेवून देतो. दुसरीकडे आता आकाश जेवायला बसल्यावर लगेचच त्याला मानसी सांगू लागते, भाऊजी मी बोलताना ऐकलं होतं आजीला, आजी म्हणत होत्या की आजच्या दिवशी एक बायकोची इच्छा पूर्ण करायला हवी. तेव्हा मात्र आता आकाश म्हणतो, हो का, पण मला माहिती नव्हतं असं काही असतं. पण एक कशाला शंभर इच्छा सांग भूमी तुझ्या, मी पूर्ण करेन. आणि तेवढ्यातच आता लगेचच भूमी इच्छा सांगू लागते आणि ती म्हणते मला लॉंग ड्राईव्हला जायचं आहे. तर आकाश होकार देतो, इतक्यात चांगला आहे, मस्त आहे, अशा दिवसात इच्छा पूर्ण करायच्या, मी पण रागिनीच्या. आणि असं बोलून अर्धवट राजाराम काका थांबतात. तेव्हा आता लगेचच पुन्हा ते विषय थांबून स्वतःच म्हणतात, म्हणजे तुम्ही मस्त एन्जॉय करा, अशा दिवसामध्ये बायकोची इच्छा नक्की पूर्ण करायची असते, जा मस्त भूमीला घेऊन जा, मस्त एन्जॉय करा असं बोलतो. इकडे मात्र रागिनीला फार त्रास होत असतो, तिला त्या घरामध्ये राहण्याची सवय नसते आणि तिला फार गरमही होत असतो. इतक्यात तिला उंदराचा आवाज येतो, त्यामुळे ती खूप घाबरते आणि घरभर आता उंदराला शोधण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर मात्र मी कुठे येऊन फसले आहे असं ती डोक्याला हात लावून बोलू लागते. इतक्यात लाईट पण जाते, त्यामुळे ती मेणबत्ती शोधण्याचा प्रयत्न करते, पण मेणबत्ती पण नसते. मोबाईलचा टॉर्च ऑन करते आणि हे सगळे मुद्दाम मला त्रास देण्यासाठी असं करत आहे, आता मी काय करू अंधारात बसून असं म्हणून ती आता घराच्या बाहेर पडते. मात्र बाहेर पाऊल ठेवताच तिथे मांजा असतो आणि त्यामध्ये तिचा पाय अडकतो आणि ती जोरातच सिमेंटच्या पोत्यावर आपटते आणि तिच्या तोंडाला पूर्णपणे सिमेंट लागतं. आणि हे बघून मात्र आता तिथे असलेली सगळी मुलं रागिनीवर खूपच हसतात आणि तिची चेष्टा करू लागतात. तेव्हा मात्र आता रागिनी अजूनच चिडते आणि ती त्या मुलांना खूपच बोलू लागते, हे सगळी तुमची नाटकं आहे ना, काय आहे माझ्या घराच्या बाहेर खेळण्याचं, इथं कशाला इथं खेळताय तुम्ही, असं म्हणून त्यांच्यावर ओरडू लागते. तेव्हा ती मुलं म्हणतात की ओ तुमचं घर नाहीये हे, हे तुमचं घर जरी असलं तरी ही जागा तुमची नाहीये. इकडे मात्र भूमी आणि आकाश दोघेही फिरायला आलेले असतात. तेवढ्यात मात्र आता भूमी नाराज असते की तू तुझ्या आवडीचंच गाणं का लावलं? तेव्हा आकाश म्हणतो बरं तुझ्या आवडीचं लाव, असं म्हणून दोघे जणांचं गोड भांडण सुरू असतं. त्यानंतर मात्र दोघेही जण गाडीतनं खाली उतरतात आणि थंडी पडली आहे म्हणून हातावर हात पुन्हा रगडून आता आकाश आपला एक हात भूमीच्या नाकावर ठेवतो आणि तेव्हा ती विचारते हे काय करते आहे? तर तेव्हा आकाश म्हणतो की थंडी वाजल्यावर सगळ्यात आधी आपलं नाकच गार पडतं. आणि मग लगेचच भूमी म्हणते हो का, मग तुझं पण गार पडलं आहे. आणि असं म्हणून दोघेही प्रेमाने एकमेकांशी बोलू लागतात. इतक्यात मात्र रागिनी म्हणते माझी जागा नाहीये म्हणजे काय, माझ्या दारासमोर माझीच जागा असणार ना. तेव्हा ते मुलं म्हणतात तुम्ही इथे नवीन आले आहे, तुम्हाला इथले रूल माहिती नाही. आणि आता रागिनी मात्र त्या मुलाच्या एक सनकन ठेवून देते. तेव्हा आता तो मुलगा म्हणतो तुम्ही मला मारलं ना, आता बघा मी काय करतो. आणि जोरातच आरडाओरडा करू लागतो आणि सगळ्यांना जमा करतो, आई यांनी मला खूप मारलं, आणि खूपच जोरात ओरडू लागतो. तेव्हा मात्र त्याची आई पदर खोचते आणि म्हणते काय गं तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलाला हात लावायची, तुझ्या घरचं खातो का तो? तेव्हा ती म्हणते माझ्या दारामध्ये यांनी खेळायचं कशाला. तर आता लगेचच सगळीजणं खूपच जण तिच्याशी भांडू लागतात, खेळायचं कशाला म्हणजे, हे घर जरी तुझं असलं तरी इथलं बाहेरचं अंगण काही तू खरेदी केलं आहे का? आणि त्यावर आता सगळे चाळकरी तिच्याशी खूप भांडतात. आणि इकडे रागिनी त्यांना सांगत असते तुम्ही माझ्या नादी लागू नका बरं का, मी काय आहे तुम्हाला माहिती नाही. तेव्हा सगळ्या बायका म्हणतात माहिती आहे, तुझ्यासारखी वाईट बाई तूच आहे, आम्ही पाहिलं आहे टी व्हीवर, तुला पण आम्ही इथे राहून कसं देणार, आता बघच तू आम्ही काय करतो. आणि असं म्हणून आता सगळेजण रागिनीच्या मागे तिला मारण्यासाठी धावू लागतात आणि रागिनी आता खूपच घाबरते आणि घरामध्ये पळून जाते. दुसरीकडे मात्र आता तिथे शेकोटी दिसते भूमीला, त्यामुळे ती दाखवते की आकाश बघ ना तिथे शेकोटी घेत आहे. आणि आकाश म्हणतो हा मग तुला पण घ्यायची आहे का, चल आपण जाऊ तिथे. वॉचमॅन लोकांना तो विचारतो की काका आम्ही थोडा वेळ इथे बसू का, तर ते म्हणता बसा की, थंडीच्या दिवसामध्ये असं छान असतं वातावरण. इतक्यात मात्र आकाशला समोरनं चहावाला येताना दिसतो आणि तो सगळ्यांसाठी चहा घेतो. त्यानंतर तो सगळ्यांना चहा देतो आणि पुन्हा शेकोटी शेकत बसतो. त्यामुळे तिथला एक वॉचमॅन म्हणू लागतो की तुम्ही बायकोची इच्छा फार पूर्ण करतात वाटतं. तर तेव्हा आकाश होकार देतो, पण चांगला आहे बरं का दादा, घरच्या लक्ष्मीची इच्छा पूर्ण केली ना आणि जर घरची लक्ष्मी खुश असेल ना तर आपल्यावर देवी लक्ष्मी वैभव सगळं काही खुश असतं, वैभव लक्ष्मी पण खुश असते, असं मात्र तो आकाशला सांगतो. तेव्हा आकाश म्हणतो, काका तुम्ही अगदी खरं बोलला आहात आणि अगदी योग्य बोलला आहात. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे संक्रांतीची तयारी सुरू झालेली असते आणि भूमी मात्र बायकांना हळदी कुंकू देत असते. त्या वेळामध्येच तिथे रागिनी आणि अभि येतो आणि त्यांना दोघांना दरवाजात बघून आता घरातले सगळेच जण खूपच मोठ्या आश्चर्याने त्यांच्याकडे बघू लागतात. आता मात्र रागिनी म्हणू लागते की माझ्या कष्टाची कमाई जी आहे ती मी इथे घ्यायला आलेली आहे. तेव्हा मात्र आकाश तिच्या अंगावर धावून जातो, तर भूमी मात्र त्याला थांबवते आणि आता ती म्हणू लागते की या घरातनं तुम्हाला फक्त एकच गोष्ट मिळणार आहे. तेव्हा मात्र आता लगेचच रागिनी तिच्याकडे आश्चर्याने बघते आणि इकडे भूमी मात्र तिला वाण देते आणि त्यामध्ये आता माती असते आणि हे बघून आता लगेचच ती रागिनी माती खाली ओतते, तू मला माती दिली आहेस का, लक्षात ठेव. तर तेव्हा भूमी म्हणते, मी फक्त वाण दिला आहे, पण तुम्हाला जे समजायचं ते समजू शकतात आणि यापेक्षा जास्त तुम्हाला या घरातून काही सुद्धा मिळणार नाही, असं म्हणून आता रागिनीला पुन्हा एकदा घरातनं हाकलून देतात. आणि त्यानंतर रागिनी बाहेर आल्यावर जमिनीवर पडलेली माती हातामध्ये घेते आणि ती माती पुन्हा खाली टाकते आणि हात झटकत म्हणत असते की मी आता या दोघांच्या आयुष्याची अशी माती करणार आहे ना की हे कायम लक्षात ठेवतील. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.